ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता महाआरतीसाठी बेल आणायला गेलेल्या सायलीसमोर आता नियतीने भयानक सत्य आणलेले असते आणि रस्त्याने जात असताना जेव्हा संतोषची मुलगी आता भर रस्त्यात चक्कर येऊन पडते, त्यावेळेस आता सायलीने संतोषच्या मुलीचा जीव वाचवलेला असतो आणि आपल्या मुलीचा जीव या सायलीमुळे वाचला हे सत्य कळताच माणुसकीच्या नात्याला जागत संतोष हा सायलीकडे महिपतच्या पुराव्याचा पेन ड्राईव्ह देऊन संतोषने सायलीला दिलेला एकच तो भयानक पुरावा घेऊन आता इकडे सुभेदारांच्या घरी येत महाआरतीत मोठा धमाका उडून सायलीने महिपतचा चेहरा प्रताप आणि पूर्णाईसमोर आणून अफलातून खेळ करत आता महिपतचे खरे सत्य कसे समोर आणले हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि ज्या वेळेस ते सत्य आता सायली ही समोर आणते त्यावेळेस आता प्रताप आणि पूर्णाईच्या डोळ्यावरचा विश्वास उडून महिपत हा खरा गुंड माणूस असल्याचे प्रताप आणि पूर्णाई समोर येऊन आता लगेचच प्रताप हा सायलीची कशी माफी मागतो आणि पूर्णाई ही सायलीचा कसा स्वीकार करते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीने महिपतच्या विरुद्ध आपल्याला पुरावा गोळा करावाच लागेल असा विचार करून आता संतोषच्या तोंडातून सत्य आपल्याला वदवायचे असा विचार करून अर्जुन आणि सायली संतोषची भेट घेतात. पण त्यावेळेस आता संतोषने अर्जुन आणि सायलीला अजिबात भीड घातलेली नसते आणि नाविलाजाने आता सायली आणि अर्जुनला रिकाम्या हाताने परतावे लागलेले असते. पण आता हुशार सायली संतोषची ती परिस्थिती बघून अर्जुनला सांगते की महिपतने संतोषला घाबरवलेले असेल तेव्हा त्याच्या मनातून भीती घालवण्यासाठी आपल्याला त्याला वेळ द्यावा लागेल. तर आता दुसऱ्या दिवशी आता पुरावा शोधण्यासाठी अर्जुन आणि सायली निघालेली असतात. पण त्याच वेळेस पूर्णाई आणि अस्मिता हे सायलीला टोमणे मारते. पण त्याच वेळेस आता सायलीने सुद्धा अस्मिताला चांगली चपराक लगावलेली असते. त्यानंतर आता महाआरतीसाठी आणि महाशिवरात्रीमुळे आता सुभेदारांच्या घरात जय्यत तयारी झालेली असते. तर आता सायलीने देखील महापूजेसाठी पूजेचे सर्व सामान आणलेले असते. पण त्याच वेळेस मात्र सायलीच्या हातातून बेलाचे फळ आणि पानं आणायचे विसरलेले असतात. तेव्हा पुन्हा ते आणण्यासाठी आता सायली ही मार्केटमध्ये गेलेली असते आणि जेव्हा ही सायली रस्त्याने जात असते त्याच वेळेस आता नीतीने सायलीच्या हातातून एक भयानक गोष्ट घडून आणलेली असते आणि त्याच वेळेस संतोषची बायको ही तिच्या मुलीला घेऊन मार्केटमध्ये आलेली असते. पण गर्दीत संतोषच्या बायकोची आणि तिच्या मुलीची होकाचूक होते आणि त्याच वेळेस आता संतोषची मुलगी आई आई अशी हाक मारत इकडे तिकडे आता संतोषच्या बायकोला शोधत असते.
पण त्याच वेळेस आता भर उन्हात शोधत असताना संतोषच्या मुलीला चक्कर येते आणि त्याच वेळेस आता संतोषची मुलगी ही बेशुद्ध होऊन तिथेच रोडवरती पडते. ते बघून आता लगेचच सायली ही धावत तिथे येते आणि संतोषच्या मुलीला आपल्या मांडीवरती घेऊन तिला शुद्धीवरती आणते. आणि आता खऱ्या अर्थाने सायलीमुळे संतोषच्या मुलीचा जीव वाचलेला असतो. तेवढ्यात आता संतोषची बायको तिथे येत आता संतोषच्या बायकोला सायलीमुळेच आपल्या मुलीचा जीव वाचला हे समजते. तेव्हा आता संतोषची बायको ही लगेचच सायलीला तिच्या घरी घेऊन येते आणि सायलीला तिच्या घरी घेऊन येताच सायली ही संतोषला बघते आणि दोघेही एकमेकांना बघून दोघांनाही मोठा धक्का बसलेला असतो. त्या क्षणी आता संतोषची बायको घडलेली सर्व हकीकत संतोषला सांगते आणि म्हणते की आज या मॅडममुळे आपल्या मुलीचा जीव वाचला, नाही तर भर रस्त्यात आपल्या मुलीचा कधीही जीव गेला असता. तेव्हा आता संतोषला सुद्धा मोठा पस्तावा आलेला असतो आणि माणुसकीच्या नात्याला जागत आज या सायलीमुळेच आपला मुलीचा जीव वाचला हे समजताच आता संतोषला मोठा धक्का बसलेला असतो. आणि ज्या कंपनीत आपण पोट भरले त्याच कंपनीच्या मालकाविरुद्ध आपण महिपतच्या सांगण्यावरून औषधामध्ये ड्रगची पावडर मिक्स केली आणि खूप आपल्या हातून खूप मोठी वाईट कृत्य घडल्याचे आता संतोषला जाणीव झालेली असते आणि त्याचा पस्तावाही आलेला असतो. तर लगेचच सायलीला सुद्धा इकडे मोठा धक्का बसलेला असतो आणि त्यानंतर आता संतोषची बायकोने आता सायलीला जेवणाचा आग्रह करताच लगेचच सायली म्हणते की तिकडे आमच्या घरामध्ये महाआरतीची सर्व तयारी झाली आहे आणि मी बेल आणण्यासाठी मार्केटमध्ये आले होते, पण तुमची मुलगी रस्त्यात चक्कर येऊन पडल्याचे बघताच अगोदर माणुसकीच्या नात्याने मला तिला वाचवणं गरजेचं होतं म्हणून मी केलं. कदाचित आता आमच्या घरी महाआरतीसुद्धा झाली असेल. आणि असे म्हणताच आता सायलीने घराच्या सर्व महाआरतीचा आणि पूजेचा त्याग करून आपल्या मुलीसाठी वेळ काढला हे लक्षात येताच संतोषला आता सायलीच्या माणुसकीचे दर्शन घडलेले असते. तर आता नाविलाजाने संतोषकडे बघत आता सायली जाऊ लागते आणि त्याच वेळेस आता संतोष सायलीला थांबवतो आणि रस्त्यात गेलेल्या सायलीला आता संतोष म्हणतो की सायली मॅडम, माझ्या हातातून खूप मोठे कुकर्म घडले. असे म्हणत आता लगेचच घडलेली सर्व हकीकत संतोष हा सायलीला सांगतो आणि म्हणतो की प्रताप साहेबांच्या कंपनीमध्ये औषधामध्ये महिपतच्या सांगण्यावरून पैसे देऊन हे सर्व महिपतनेच केल्याचे आता संतोषने सायलीला सांगितलेले असते आणि सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. सायली म्हणते की संतोष दादा, तुम्ही हे मला सांगितलं हे खूप चांगलं केलं, पण तुमच्याकडे त्याचा काही पुरावा आहे का? असे म्हणताच आता लगेच संतोष त्याच्याकडचा पेन ड्राईव्ह सायलीला देतो आणि त्या क्षणी आता सायली ही तो पेन ड्राईव्ह घेऊन संतोषचे आभार मानून तेथून निघून जाऊ लागते. आणि सायली संतोषला म्हणते की संतोष दादा, आज खरंच तुम्ही माणुसकीच्या नात्याला जागलात आणि आज तुम्ही एका खऱ्या आणि सज्जन माणसाची मदत केली आहे, तेव्हा तुमच्या मुलीला काहीही होणार नाही आणि देव तिचे रक्षण करील. तेव्हा संतोषला सुद्धा खूप हायसे वाटलेले असते. इकडे आता सुभेदारांच्या घरात महाआरतीची सर्व तयारी होते, पण आता सायली काही येत नसल्यामुळे आता पूर्णाईला सुद्धा राग आलेला असतो आणि प्रतापसुद्धा आता मोठे डोळे करत कल्पनाकडे बघत असतो. इकडे आता कल्पना आणि विमल सायली येण्याची वाटच बघत असतात, पण आता व्यर्थ वेळ निघून गेल्यानंतर लगेच पूर्णाई म्हणते की अर्जुन, आता तू एक काम कर, तू इकडे एकटाच महाआरती कर आणि महापूजासुद्धा तुला तुझ्याच हाताने करायची आहे. तर आता लगेचच अर्जुन हा महाआरतीसाठी बसलेला असतो. तर तन्वीला मोठा आनंद होऊन तन्वी ही तिथे आलेली असते आणि तन्वी विचार करते की बरं झालं या सायलीच्या हाताने आज महाआरती आणि महापूजा काहीही होणार नाही आहे आणि बरं झालं ती तिकडे मार्केटमध्येच अडकली. आणि इकडे आता महाआरतीला सुरुवात होतात सायली ही अखेर बेलाचे फळ घेऊन तिथे येते आणि आता सर्वजण सायलीकडे बघतात. तर लगेचच कल्पना आणि अर्जुन म्हणतात की बरं झालं वेळेवर आली सायली. आणि लगेचच ते बेलाचे फळ पूजेमध्ये देऊन आता लगेच सायली आणि अर्जुन हे महाआरती घेतात. त्यानंतर मात्र आता सर्व पूजाविधी झाल्यानंतर पूर्णाई आणि प्रताप पुन्हा आता सायलीवरती भडकतात आणि म्हणतात की ही पोरगी आपल्या घराण्याला लागलेली खरंच कीड आहे आणि हिने मुद्दाम बेल आणण्यासाठी उशीर केला. पूर्णाई म्हणते की ए मुली, सकाळी तर तू मोठ्या पराक्रमाने वरतोंड करून सांगत होती की मी पुरावा आणण्यासाठी चालले, आणला का पुरावा आणि कुठेही पुरावा? तर लगेचच सायली ही अर्जुनकडे बघते. तेव्हा पूर्णाई म्हणते की अगं कशाचा पुरावा आणि कशाचं काय, हे सर्व तुझं अजून एक कट कारस्थान आणि खोटं नाटक आहे. आणि असे म्हणताच आता सायलीला राग येऊन लगेचच सायली तो पेन ड्राईव्ह अर्जुनला देते आणि म्हणते की आज मी तुम्हाला महिपतचा खरा चेहरा हा समोर आणून दाखवणार आहे. आणि असे म्हणत आता सायलीने अर्जुनला तो पेन ड्राईव्ह लॅपटॉपला कनेक्ट करायला लावलेला असतो आणि त्या क्षणी आता संतोषने सायलीला महिपतने आपल्याला कसे ड्रग्ज मिक्स करण्यासाठी पैसे दिले आणि मग ते ड्रग्ज कसे औषधामध्ये मिक्स केले आणि महिपत काय काय बोलला याचा सर्व video आता संतोषने शूट केलेला असतो आणि तो video आता पूर्णाई आणि प्रताप बघताच दोघांच्याही काळजात धस्स झालेली असते. आणि अखेर सायलीने महिपतचा खरा चेहरा हा पूर्णाई आणि प्रताप समोर आणलेला असतो. आणि जेव्हा ते दोघे video बघतात तेव्हा आता प्रतापचा तर विश्वासच बसेनासा झालेला असतो आणि आपण विनाकारण सायली आणि अर्जुनला नावं ठेवली आणि ते म्हणत होते तेच सत्य होतं हे आता पूर्णाई आणि प्रतापच्या लक्षात आलेलं असतं. आणि त्या क्षणी आता प्रताप हा सायलीची माफी मागतो. तर आता लगेचच पूर्णाईच्या डोळ्यातून सायलीसाठी आता अश्रूंच्या धारा वाहू लागतात. ज्या मुलीला आपण इतके दिवस बोललो, तिला त्रास दिला, वाटेल तेव्हा तिचा तसा अपमान केला, हे सर्व आता ध्यानात येऊन अखेर पश्चातापाचे अश्रू डोळ्यातून वाहत आता पूर्णाजी लगेचच प्रेमाने सायलीकडे बघते. तर आता अर्जुन महिपतला कसा जेलचा रस्ता दाखवतो आणि आता पूर्णाई कसा सायलीचा सून म्हणून स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.